केंद्रीय अर्थसंकल्पात आयात शुल्क कमी करताच सोनं स्वस्त झालेलं आहे. MUMBAI मध्ये सोनं प्रति तोळा 5000 रुपये तर पुणे आणि जळगावमध्ये सोनं प्रति तोळा 3000 रुपये स्वस्त झालेलं आहे. त्यामुळे सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. केंद्रीय अर्थसंकल्पात आयात शुल्क कमी करताच सोनं स्वस्त झालेलं आहे. MUMBAI मध्ये प्रति तोळा 5000 रुपयांपर्यंत सोनं झालेलं आहे, तर पुणे आणि जळगावमध्ये सोनं प्रति तोळा 3000 रुपयांनी स्वस्त झालेलं आहे. सोने व्यापारी कुमार जैन सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण पाहतोय की केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आयात शुल्क जे आहे ते कमी करतात, आता सोनं स्वस्त झालेलं आहे. नेमका काय हा बदल आहे?
बरं आहे, ते स्टॅम्प कमी केली आहे, ते स्टॅम्प ड्युटी 15% कमी होऊन 9% परत आली आहे. 6% त्यांनी कमी केला आहे स्टॅम्प ड्युटीवरती. पण त्याबद्दलच सोना काल 73,500 होता, आता 67,000 झालेला आहे सोना. हे एक चांगली गोष्ट आहे. याच्यात आता जे लग्न, ज्यांचे लग्न होते ते बी आलेले आहेत आणि इन्व्हेस्टर बी आलेले आहेत. दोनची डबल गिराकी, आता दुकानमध्ये फुल गिराकी आहे. तसा हे सगळं ज्वेलर्स मध्ये एक बेस्ट चान्स झाला गेला, त्याने ज्वेलर्स लोकांसाठी चांगला झाला, एक धंदा डबल झाला आणि इन्व्हेस्टरला बी आता इन्व्हेस्ट करायला लागेल, ते बी या भावात बेस्ट चान्स चालले. एक 5,000 रुपये कमी होऊन मोठा डिफरन्स झाला आहे. 150 रुपये कमी होते पण 5,000 रुपये बरोबर फरक पडला आहे. आणि याच्यात लोक आता पुष्कळ आलेले आहेत, घराची जोरदार चालली आहे. ज्यांचं लग्न होतं ते आता डबल सोना घेतात, की 5 ग्राम घेतात त्याच्यापेक्षा 10 ग्राम सोना घेणार आणि फुल घराची असते.
सर, आता हे सोनं स्वस्त झाल्यामुळे आता येत्या काळामध्ये याची जी खरेदी आहे सोन्याची ती वाढू शकते.
काय झालं?
सर, निश्चितच धन्यवाद, तुम्ही zee 24 तासशी बातचीत केली आणि हे संपूर्ण माहिती दिली त्याबद्दल. पुणे आणि जळगावमध्ये सोनं प्रति तोळा 3000 रुपयांनी स्वस्त झालेलं आहे. बजेटनंतर सोनं तत्काळ स्वस्त झालेलं आहे, त्यामुळे सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आपण पाहतोय.
Zee 24 taas.